परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ वैजापुर येथे रास्ता रोको आंदोलन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नुकतेच 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे एका माथेफिरूने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. या विटंबनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेच्या निषेधार्थ 13 डिसेंबर 2024 रोजी वैजापुर येथील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे रास्ता रोको आंदोलन देखील झाले. रास्ता रोको आंदोलन झाल्यानंतर तहसीलदार सुनील सावंत यांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध नोंदविला आहे. या मोर्चाच्या प्रसंगी Republican Party of India Athawale गट, त्याचबरोबर People's Republican Party of India Kawade गट, संविधान युवा मंच यांच्यासह वैजापूर तालुक्यातील आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवून या घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी असे या प्रसंगी सांगण्यात आले आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी परभणी येथील घटनेचा निषेध म्हणून
तसेच संविधान युवा मंच वैजापूर, वंचित बहुजन आघाडी वैजापूर यांच्या सर्वपक्षीय आंबेडकरी पक्षाच्या वतीने आपण तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत.
संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.